दर्शक हो नमस्कार. गगनात सूर्याकडे झेपावणारा उड्डयन कुशल असा श्री मारुतीराया, या मारुतीरायाचा आज जन्मोत्सव. मनोजयम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्तां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये अशा अंतःकरणात कोरलेल्या हनुमानाचं वर्णन आपल्या मुखातून सहजच जो श्लोक निघतो तो हाच. याचा अर्थ असा, ज्याचा वेग मनासारखा अगर वायूसारखा असतो, ज्यानं आपल्या इंद्रियांवर विजय मिळवला आहे आणि जो सगळ्या बुद्धिमत्तांमध्ये वरिष्ठ असा आहे, जो वायुपुत्र आहे आणि वानरसेनेचा सरसेनापती आहे आणि जो प्रभू श्रीरामांचा सीता शोधाकरता निघालेला प्रामाणिक श्रेष्ठ असा दूत आहे, अशा श्री हनुमानास वंदन करून आजच्या विशेष कार्यक्रमात मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या हनुमंताचा रामायणाने करून दिलेला परिचय आपण आजच्या भागातून पाहूयात. संस्कृत पंडित पंडित वसंतराव गाडगीळ याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
आज चैत्र शुद्ध पौर्णिमा, श्री हनुमान जयंतीचा दिवस. रामनवमीच्या मागोमाग 8 दिवसात आपल्याला हनुमान जयंती पौर्णिमेला मिळते. या दिवशी प्रत्येक हनुमान मंदिरातून भगवान रामदूत हनुमंताची उपासना, प्रार्थना, पूजा अर्चना केली जाते. या रामकथेकडे आपण जर पाहिलं, त्यातून जी हनुमान कथा निर्माण झाली, श्रीरामाने आपला दूत म्हणून श्री हनुमंताला सेतुबंधारे सागरी असं करून सेतुबंधन केल्यानंतर श्रीलंकेला मारुतीराया पोहोचला आणि अशोकवनात त्यांनी सीतामाईला पाहिलं. तिच्या मनात हा कोण आलाय आपल्याला भेटायला अशी जेव्हा शंका आली तेव्हा मारुतीराय त्याला म्हणतात, मारुती सीतेसी म्हणे मज विषयी तू धरू नको शंका, मी रामदूत हनुमान तुझसाठी सर्व शोधिली लंका. तेव्हा सगळी लंका शोधल्यावर त्याला अशोकवनात सीता सापडली आणि तो रामाचा दूत म्हणून आलेला वानर सेनापती हनुमान हा आपल्याला त्याची खरी ओळख माहितीच नाही. वाल्मिकी रामायणात राम हनुमंताबद्दल सांगतात की याच्यासारखा आदर्श वक्ता जगाच्या पाठीवर मी आजपर्यंत पाहिलाच नाही. याचं बोलणं कसं बरोबर मुद्देसूद, आखूड नाही, लांबट नाही, उच्च स्वरात नाही, मंद स्वरात नाही, मध्यम स्वरात, याच्या बोलण्यात एकही अपशब्द कधीही नाही.
जे बोलेल ते मुद्देसूद आणि व्याकरणाने परिपूर्ण शुद्ध असा आदर्श वक्तृत्वाचा जगातला सर्वोत्तम नमुना, उत्तम वाक्पटू, वक्तृत्व कुशल म्हणून भगवान प्रभू रामचंद्रांनी हनुमंताची केलेली स्तुती आपल्याला वाल्मिकी रामायणात रामाच्याच शब्दाला ऐकायला मिळते. ते श्लोक आपण आता ऐकूया.
नूनं व्याकरणनं कृत्स्नम अनेन बहुधा श्रुतम बहु व्याहरतानेन न किंचित अपशब्दितम. याचा अर्थ असा, अरे लक्ष्मणा, या हनुमंताने अख्खं व्याकरणच समजून घेतलेलं आहे. हा इतका वेळ बोलतोय, परंतु त्याच्या तोंडून एकही अपशब्द निघत नाही. न मुखे नेत्रयोश्चापि ललाटे च भ्रुवोः तथा अन्येषु अपि च सर्वेषु दोषः संविदितः क्वचित. याचा अर्थ असा, हनुमंताच्या तोंडातून, कपाळातून, भुवयातून किंवा इतर कोणत्याही शारीरिक अवयवातून बोलताना चूक सापडतच नाही. अविस्तरम असंदिग्धम अविलंबितम अव्यथम उरस्थम कंठगम वाक्यम वर्तते मध्यमस्वरम. याचा अर्थ असा, हनुमंताच्या बोलण्यात पाल्हाळ नाही, कोणताही संदेह नाही, कोणत्याही उच्चारात विलंब नाही आणि कोणतीही व्यर्थता देखील नाही. त्याच्या उरातून अगर कंठातून निघणारं वाक्य मध्यम स्वरातलं असंच आहे. संस्कारक्रम संपन्नाम अद्भुताम अविलंबिताम उच्चारयति कल्याणीम वाचम हृदय हर्षिणीम. याचा अर्थ असा, हनुमंताची वाणी संस्कार संपन्न अशीच आहे, अद्भुत आहे, आटोपशीर आणि कल्याणकारक आहे, हृदय हर्षानं भारून टाकणारी अशीच आहे. असं प्रभू श्रीरामांनी हनुमंताच्या सर्वोत्तम वाणीचं, वक्तृत्वाच्या थोर आदर्शाचं वर्णन केलेलं आपण पाहिलंच. अशा या शत्रूलाही धाक निर्माण होईल आणि या हनुमंताचे हे बोलणे ऐकूनच ते वेडे होतील आणि लढायचेच विसरून जातील. अशा या जगातील एकमेव आदर्श वक्ता आणि बलिष्ठ सेनापतीस आजच्या या हनुमान जयंती दिनी नमन. दर्शक हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय, शारीरिक आणि बौद्धिक अशी दोन्ही बळ देणारी ही एकमेव देवता श्री मारुतीराया यास मनोभावे नमन करून आजच्या विशेष कार्यक्रमात मी तुमची इथेच रजा घेते. नमस्कार.